नमस्कार, विचार मंथनच्या आजच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आज आपला भारताचा स्वातंत्र्य दिन, यानिमित्त मी तुम्हा सर्व वाचक परिवाराला साप्ताहिक विचार मंथन आणि Vicharmanthan news या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत शहापूर उपजिल्हा रुग्णालयात जी काय अनागोंदी माजलेली आहे त्याविषयी आपण थोडीशी आज चर्चा करणार आहोत. ठाणे जिल्ह्यातील एकमेव दुर्गम असा तालुका म्हणून शहापूर तालुक्याची ओळख आहे. सुमारे 80 किलोमीटरचा परिघ असलेल्या या शहापूर तालुक्यात खर्डी, कसारा, इकडे मोखवणा, डोळखांब, इकडे किन्हवली, पिवळी, वाशाळा, वांद्रा अशी या शहापूर तालुक्याची मोठी हद्द ही मोठी आहे, विस्तारित आहे. 40 किलोमीटरच्या परिघात या शहापूर तालुक्याची ही हद्द हे झालेली आहे, विभाजित झालेली आहे. आणि या सर्व विभागांमध्ये मुख्य करून आदिवासी समाजाची लोकसंख्या ही लक्षणीय आहे. त्यामुळे शासनाला अन्न, वस्त्र आणि निवारा त्याचबरोबर आरोग्य सेवा देणंही क्रमप्राप्त आहे. त्यासाठी शासन दरवर्षी हजारो करोड रुपये या आरोग्य व्यवस्थेवर खर्च करीत असतो. त्यातूनच शहापूर उपजिल्हा रुग्णालय ही अद्ययावत इमारत शहापूर तालुक्यात आहे. 100 खाट्यांची कॅपॅसिटी असलेलं हे रुग्णालय आज असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की या ठिकाणी सुसज्ज अशा मशिनरी आहेत, सुसज्ज अशी इमारत आहे. सर्व गोष्टी शासन जेवढा विकत घेऊ शकतो त्या सर्व गोष्टी शासनाने उपजिल्हा रुग्णालयात दिलेल्या आहेत. परंतु जे पुरेसे मनुष्यबळ तिथे जे डॉक्टर्स पाहिजेत ते डॉक्टर्स नाही आहेत, नर्स पाहिजेत त्या नाही, स्वच्छता कर्मचारी पाहिजेत ते नाही आहेत. त्याच्यामुळे शासनाने एकीकडे करोड रुपये खर्च केला असला तरी या उपजिल्हा रुग्णालयात सध्या ज्या सेवा सुविधा इथल्या रुग्णांना मिळायला पाहिजेत त्या पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत, अशी बोंब शहापूर तालुक्यातून सर्वत्र होत आहे. आता परवा दिवशीच मला रात्री एक फोन आला. त्या फोनमध्ये समोरचे एक प्रतिष्ठित व्यक्ती होते, त्यांच्या कोणतरी रिलेटिव्ह तिथे ऍडमिट होते, परंतु तिथल्या स्वच्छतागृहात पाणीच नव्हतं. त्यामुळे बऱ्याचशा रुग्णांची कुचंबना होत होती आणि ग्रामीण रुग्णालयात पाणी टंचाई हा विषय गेल्या 6 वर्षापासून 6 महिन्यापासून आम्ही सातत्याने उचलून धरत आहोत. परंतु याच्यावर शासनातर्फे कोणतीही आजपर्यंत कारवाई झाली नाही. तसं पाहायला गेलं तर एकीकडे आपण स्वच्छ भारत सुंदर भारत असं स्वप्न बघतोय. सगळ्यांना देशाचे पंतप्रधान स्वच्छतेचा संदेश देत आहेत का स्वच्छता राखा, त्याच्याने आपलं आरोग्य चांगलं राहील. परंतु जिथे आरोग्याचा प्रश्न येतो, जिथे आरोग्याचे प्रश्न सोडवले जातात, अशा उपजिल्हा रुग्णालयात जर स्वच्छतागृहांमध्ये पाणीच नसेल तर मग तिथे कोणत्या प्रकारची स्वच्छता राखली जाईल हा सर्वांना प्रश्न पडला आहे. आणि या अस्वच्छतेतून जिथे रुग्ण चांगल्या आरोग्यासाठी उपचार घ्यायला गेलेला आहे, ते उपचार मिळण्याअभावी त्या अस्वच्छतेमुळे त्याला इतर रोगराई होऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. म्हणून गेल्या अनेक वर्षापासून अनेक पत्रकार, अनेक सामाजिक कार्यकर्ते उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाचा जो अनागोंदी कारभार चालू आहे किंवा एकंदरीत शासन त्या उपजिल्हा रुग्णालयाला कोणत्या प्रकारे हाताळत आहे या विरुद्ध सातत्याने आवाज उठवत आहेत. परंतु कोणताही फरक तिथं अजून परत पडलेला नाही. ना तिथे वेळेवर डॉक्टर उपलब्ध होतात, ना वेळेवर डॉक्टरांची भरती होते, ना तिथं पुरेशा प्रमाणात रुग्ण सेविका आहेत, ना तिथे स्वच्छता करणारा स्टाफ आहे. त्यामुळे एकंदरीत शहापूर उपजिल्हा रुग्णालयात जी आज परिस्थिती निर्माण झाली आहे ती भीषण आहे. खरं तर आता पावसाळा मध्य टोकावर आहे, वातावरणात सतत बदल होत आहे, त्यामुळे साथीचे अनेक रोग सध्या इकडे तिकडे बळावत आहेत आणि या बळावलेल्या रोगांवर माफक दरात उपचार करायचं गरिबाचं कोणतं ठिकाण असेल तर ते पहिलं उपजिल्हा रुग्णालय आहे. त्यामुळे शासनानं या उपजिल्हा रुग्णालयात देण्यात येणाऱ्या ज्या प्राथमिक सेवा सुविधा आहेत आरोग्य सेवेच्या, त्यांच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आज अनेक रुग्ण तिथं भरती होतात. आता का परवा दिवशी आम्ही जेव्हा तिथे गेलो आणि तिथलं चित्र बघितलं तर एक एक क्वार्टर दोन दोन लोक उपचार घेत होती. काही काहींना कॉट नाही म्हणून खाली गाद्या टाकून झोपवण्यात आलं होतं. म्हणजे एवढं आरोग्य व्यवस्थेचं भीषण चित्र आज शहापूर तालुक्यात आपल्याला पाहायला मिळतंय. उपजिल्हा रुग्णालय आहे, परंतु त्याच्यात पुरेसा स्टाफ नसल्यामुळे तिथं ज्या आरोग्य सुविधा द्यायला हव्यात त्या योग्य प्रमाणात मिळत नसल्यामुळे नाईलाजाने अनेक नागरिकांना खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार घ्यावे लागत आहे. शहापूरचा जो पंडित नाका आहे तिथं इतर दुकानं सोडली आणि नुसत्या खाजगी दवाखान्यांची जरी संख्या काढली तरी पण मला वाटते 15-16 दवाखाने हे एकट्या पंडित नाक्यावर आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर दवाखाने, खाजगी दवाखाने उपलब्ध शहापूरमध्ये आहेत. याचा अर्थ खाजगी रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्याही मोठी आहे. परंतु या खाजगी रुग्णालयांकडूनही सध्या जी काही दर वसूल केली जाते ती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे शासनाला आमची गांभीर्याने विनंती असेल की शहापूर उपजिल्हा रुग्णालयाचा कारभार सुधारावा किंवा त्याच्यात सुधारणा करावी, कारण हा तालुका आदिवासी बहुल तालुका आहे. खूप सारे आदिवासी लोकांचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न या शहापूर उपजिल्हा रुग्णालयात सोडवले जातात आणि या आरोग्य रुग्णालयाला आज चांगले दिवस येण्याची खूप गरज आहे. तरी शासनाने या गंभीर बाबीचा विचार करून मला वाटतंय त्वरित काहीतरी कार्यवाही करावी अशी विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद.